भारतीय जनता पार्टीचे प्रभाग सहाचे उमेदवार स्थायी समिती सभापती बाबासाहेब वाकळे, रवींद्र बारसकर, डॉक्टर आरती बुगे, वंदना ताठे यांच्या प्रचाराचा शुभारंभ शहर जिल्हाध्यक्ष खासदार दिलीप गांधी यांच्या हस्ते आज करण्यात आला. सावेडीच्या विकासासाठी नागरिकांनी सत्ता परिवर्तन करावं असं जाहीर आवाहन खासदार दिलीप गांधी यांनी केलंय.
भारतीय जनता पार्टी विकासाच्या मुद्द्यावर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यात मोठ्या प्रमाणात विकास कामे होत आहेत. ही विकासाची गंगा नगरमध्ये वाहण्यासाठी महानगरपालिकेत भाजपाची सत्ता येणं आवश्यक आहे. आता जनतेनेच निर्णय घेऊन विकासासाठी सक्षम असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवारांना निवडून द्यावं. सावेडी उपनगर ज्या वेगाने वाढत आहे त्या मानाने येथील नागरिकांना मिळणाऱ्या सुविधा तोडक्या आहेत. यासाठी सावेडीच्या विकासासाठी परिवर्तन करून सावेडी उपनगरामधील सर्व नगरसेवक भाजपाचे निवडून द्या असे आवाहन खासदार दिलीप गांधी यांनी केलं आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रभाग सहाचे उमेदवार स्थायी समिती सभापती बाबासाहेब वाकळे, रवींद्र बारसकर, डॉक्टर आरती बुगे, वंदना ताठे यांच्या प्रचाराचा शुभारंभ शहर जिल्हाध्यक्ष खासदार दिलीप गांधी यांच्या हस्ते सावेडी गावठाण येथे मारुती मंदिरात श्रीफळ वाढवून झालाय. यावेळी सावेडी गावठाण परिसरातून हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये प्रचार फेरी काढण्यात आली आहे.
मी रवींद्र रावसाहेब बारसकर, भारतीय जनता पार्टीचा प्रभाग क्रमांक सहामधून डमधून अधिकृत उमेदवार. तसंच आज आम्ही आमचे प्रभाग क्रमांक सहाचे बाबासाहेब वाकडे, डॉक्टर आरती बुगे व वंदनाताई ताठे यांच्यासह आमच्या घरच्या लोकांसह जी प्रभागातून नारळ वाढवण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्याला वार्डातील सर्व जनतेने अतिशय उत्स्फूर्तरित्या प्रतिसाद दिलेला आहे. तसंच आम्ही जो प्रभागामध्ये संपर्क ठेवलेला आहे, पूर्वी लोकांच्या सुखदुःखाचा सहभागी होऊन जे कामं केलेले आहेत, रूपांतर आज आम्हाला जनतेचा सहभाग आमच्या कार्यक्रमात झालेला दिसला. तसंच या सर्व पक्ष खासदार साहेब दिलीप गांधी साहेब असतील, जिल्हाध्यक्ष बेरड सर असतील, अभयजी आगरकर असतील आणि आणखीन इतर सर्व नेते असतील, यांचा आम्हाला जो समर्थन आहे त्याच्या जीवावर आम्ही या प्रभागातून निश्चितच विजयी होऊ ही आम्हाला खात्री आहे.
भाजपाचे जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, ॲडव्होकेट अभय आगरकर, सावेडी मंडल अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, मोहन मानधना, बाळासाहेब वाकळे, विठ्ठल बारसकर, दिलीप बारसकर, अशोक वाकळे, जगन्नाथ बारसकर, राजू बारसकर, भानुदास बारसकर, आशा कराळे, राजेंद्र वाकळे, गजानन वाकळे आदींसह मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी Vaibhav Ghodke, bureau report, Ahmednagar.